Nandurbar येथील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण संस्था पुणे व शांतीलाल मुथा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्रॉफ हायस्कूल येथे मूल्यवर्धन तीन पॉईंट झिरो टप्पा क्रमांक तीन प्रशिक्षणाचा समारोप Nandurbar येथे करण्यात आला. मूल्यवर्धक कार्यशाळेत विद्यार्थ्यांमध्ये व शिक्षकांमध्ये एक नवा उत्साह निर्माण केला. मूल्यवर्धनाची गाणी, पुस्तिकेचा वापर, कृतीप्रधान खेळ, गटचर्चा, शांतता संकेत यामुळे अध्यापन आणि शिक्षण दोन्ही अधिक अर्थपूर्ण व परिणामकारक झाले. या कार्यशाळेमुळे शाळा व समाजामध्ये मूल्याधिष्ठित संस्कार दृढ होतील अशी खात्री सर्व सहभागींकडून व्यक्त करण्यात आली. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था Nandurbar चे प्राचार्य माननीय श्री रमेश चौधरी साहेब व Nandurbar गट शिक्षणाधिकारी माननीय श्री जयंत चौरे साहेब यांची मूल्यवर्धन प्रशिक्षणास खास भेट. श्रॉफ हायस्कूल येथे सुरू असलेल्या तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षणास जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था Nandurbar चे प्राचार्य माननीय श्री रमेश चौधरी साहेब व Nandurbar गट शिक्षणाधिकारी माननीय श्री जयंत चौरे साहेब यांची मूल्यवर्धन प्रशिक्षणास भेट दिली. तिसऱ्या टप्प्यातील या प्रशिक्षणास शिक्षक उपस्थित होते.